हॅलो व्ह्युअर्स, दंडवत प्रणाम. येळूवणी वसती, तर हे स्वामींचं वसतिस्थान. दंडवत प्रणाम. येळवण, अकोला जिल्हा, Maharashtra. Just avoid my appearance because it is hectic to me to manage everything.
hello. दंडवत प्रणाम. तर आज आलो आहे आम्ही येळवणच्या स्थानावर स्थान दर्शन करायला.
मंदिरातल्या दीक्षिताई परिचय करून घेत होत्या आणि सोबतच गप्पा मारायला सुरू केल्या की तुम्ही कुठून आले वगैरे.
कराचे हे नारळ परिशिर प्रतिज्ञाई सुपारीची बाव विडा तुझा अर्पितो पत्रं पुष्पं फलं तोयं यो मे भक्ता प्रेक्षति सर्वत्र श्री चक्रधर स्वामी की जय. जय. हा.
विडा ठेवला, दंडवत घातले आणि दादा नामस्मरणाला बसला. नंतर मीही नामस्मरण केलं आणि कंटिन्युअसली मुलांची मस्ती चालूच होती. विघ्नहरी बाबा म्हणून हे मंदिर तसंही प्रसिद्ध आहे. इथे बरेच लोक धरणाला बसण्यासाठी येतात. जर काही त्यांचे प्रॉब्लेम्स असतील तर ते विडा बांधतात आणि जर आपली काही एखादी विश असेल तर इथेही पूर्ण होते. आणि असं काहीसं या मंदिराचं परिसर आहे. नवीन बांधकामसुद्धा सुरू आहे. प्रशस्त असं मंदिर आहे. योगायोगाने बिलकुल गर्दी नव्हती, पण जेव्हा पण मी येते तेव्हा खूप गर्दी असते, पाय ठेवायला सुद्धा जागा नसते. अकोला ते येळवण जायला बाय रोड 60 ते 70 किलोमीटर असा रूट आहे. 1 ते 1.5 तास आपल्याला लागतो. तर नागपूरपासून जवळपास 250 किलोमीटर असं अकोला वेस्ट साईडला येतं आणि मुंबईपासून ईस्ट साईडला 600 किलोमीटर असं अकोला येईल. इथे उन्हाळ्यात 45 डिग्रीपर्यंत टेम्परेचर जातं, त्यामुळे शक्यतो हिवाळ्यात येण्याचा प्रयत्न करा. अकोला आणि येळवणच्या मध्ये सर्व असा इंडस्ट्रियल एरिया आहे आणि रस्त्याचं बांधकाम चालू असल्यामुळे खूप प्रॉब्लेम येत होता रस्त्याने जायला आणि असं काहीसं खडखड सगळं आहे.
आपण कुठे गेलो होतो?
मंदिरात.
कोणत्या मंदिरात?
दुसऱ्याच्या.
कोणत्या?
दुसऱ्याच्या पैसे दातायच्या.
कोणत्या मंदिरात?
पैसे दातायच्या.
येळवणला. कुठं? येळवणला. आपण कशासाठी गेलो होतो?
मंदिराला.
दर्शन घ्यायला गेलो स्थानावर.
हां, से दंडवत प्रणाम. नाही, ओनली दंडवत प्रणाम. फक्त असं म्हण, दंडवत प्रणाम. ओके, हात जोड, हात जोड. हां, दंडवत प्रणाम.
If you really like my videos, please like, share and subscribe. And if you have some suggestions, please comment. And thank you for watching.